नमस्कार, RASHTRAY SWAHA आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या माझी एक मालिका चालू आहे, असत्यमेव जयते. पण ती चालू असताना मध्ये मध्ये आपल्या आजूबाजूला जे घडत असतं त्याच्यावर पण मला कधी कधी बोलावं असं वाटतं. आत्ता एक प्रचंड मोठं आंदोलन गणेश चतुर्थीच्या कालखंडामध्ये मुंबईत झालं, मराठा आरक्षण. आणि ते त्याचं मूळ मुख्य मागणी अशी होती की आम्हाला ओबीसीमधूनच मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मला कुठल्याही जातीबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे. मुळात मी या जाती मानत नाही, हे आधी स्पष्ट करतो. मी एकच जात मानतो, हिंदू जात. ही हिंदू जात छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित होती, ही हिंदू जात स्वातंत्र्यवीर सावरकरांना अपेक्षित होती. आणि जोपर्यंत हे सगळ्या अठरा पगड जाती हिंदू धर्मातल्या या भिंती गळून पडत नाहीत आणि आपण एक हिंदू जातीचे होत नाही तोपर्यंत आपलं भविष्य फार काही चांगलं नाही आहे. काय होतं या आरक्षणामुळं गडबड अशी होते की आता मराठा म्हण मराठा समाज म्हणतो की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे. म्हणजे नकळतपणे काय होतं, ओबीसी समाज आणि मराठा समाज यांच्यामधली भिंत ही मोठी होत जाते, उंच आणि जाडी. याच्यामधल्या दोघांमध्ये द्वेष, कारण आता ओबीसी समाज म्हणाला आमच्यामध्ये आला तर आम्ही आंदोलन करणार, आणि त्यांनी आंदोलनाला सुरुवात पण केली. हे सगळं सुरू असताना बाकीचे पण अनेक समाज आहेत ज्यांना अजूनही आरक्षण मिळालेले नाही आहे. मुसलमानांनी मराठा आरक्षणाला स्वात पाठिंबा देऊन नकळतपणे सुचवलेलं आहे की हे यशस्वी झाल्यानंतर आम्हालाही आरक्षण मिळालं पाहिजे. त्याच्यामधला गुप्त असा हा सुप्त हेतू आहे त्यांचा. मला कोण आरक्षण का मागते याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे, त्यांचा अधिकार आहे. काही जमातींवर गेली कित्येक वर्ष पारतंत्र्यामध्ये असताना अनंत त्यांच्यावर अत्याचार झालेले आहेत, हे सगळं बरोबर आहे. त्यामुळं आरक्षण बाबासाहेबांनी दिलं आपल्या संविधानातून. त्यावेळी त्यांचा उद्देश फार चांगला होता की तळागाळातल्या लोकांना एक हात द्या आणि तुमच्या पंक्तीला आणून बसवा, पुढं मग ते त्यांच्या कर्तृत्वावर पुढं मोठे होतील. पण हे एक हात देऊन बसवलं, मग पुढचे राज्यकर्ते आले, त्यांनी अजून एक हात दिला, त्यांनी अजून एक, अशी जी दहा बारा वर्षाची जी हे अपेक्षा होती बाबासाहेबांना ती कधीच संपली. एकोणऐंशी वर्ष झाली तरी अजूनही आरक्षण चालूच आहे. संविधानाने बाबासाहेबांनी पन्नास टक्क्याची त्याच्यावर अट घातलेली आहे. आता तर म्हणतात की सगळेच राजकीय नेते की पन्नास टक्क्याची अट मोडून ती सत्तर करा, मग कोणी म्हणते साठ करा, कोणी म्हणते ऐंशी करा.
आरक्षण म्हणजे उच्चवर्णीयांना मागासलेले म्हणायचं. आपण पुढं जायच्याऐवजी मागं निघालेले आहोत. आम्ही उच्चवर्णीय, आम्हाला मागासलेले म्हणा आणि आम्हाला आरक्षणाखाली आणा. पण असं हे सगळं करत असताना, आंदोलनं करत असताना या सर्व आंदोलकांचे जे नेते आहेत त्यांना मला असं एकच विचारायचं आहे की तुमच्या मनामध्ये असं का कधीच येत नाही? तुम्ही गोरगरीब जनतेसाठी आरक्षण मागता, ज्यांच्याकडे पैसा नाही, ज्यांचं वार्षिक उत्पन्न अत्यंत कमी आहे. तुम्हाला काय वाटतं, फक्त तुमच्या समाजामध्येच गरीब आहेत का? प्रत्येक समाजामध्ये गरीब लोक आहेत आणि प्रत्येक समाजामध्ये करोडपती पण आहेत. नाही आहेत का? तुम्ही मान्य कराल. प्रत्येक समाज, एवढ्या जाती जमाती आहेत त्या सगळ्यामध्ये खूप श्रीमंत लोक आहेत आणि खूप गरीब लोक आहेत. तर आरक्षण जमातीला, जातीला, समाजाला देण्याऐवजी आपण असे वर्ग का नाही करू शकत की गोरगरीब जनतेचा एक समाज आणि श्रीमंतांचा एक समाज? जातीचा, धर्माचा याच्यात काही संबंधच नाही. जे जे सगळ्या समाजातले, जातीतले, धर्मातले जे गोरगरीब आहेत, ज्यांची आर्थिक कुवत नाही आहे शिकवण्याची, एक अतिशय गोर पंचवीस तीस हजार रुपये महिना पगार, वर्षाला अडीच तीन लाख चार लाख उत्पन्न, त्याला एक मुलगी झाली, त्याला एक मुलगा झालाय, खूप शिकायचंय, खूप हुशार आहे तो, बुद्धी घेऊन जन्माला येणं याचा जातीशी काही संबंध नाही, काही संबंध नाही. कुठल्याही जाती जमातीत अत्यंत बुद्धिमान माणसं जन्माला येतात आणि कुठल्याही जाती जमातीमध्ये अत्यंत बिंडोक माणसं जन्माला येतात. तुम्ही हुशार आहात का तुम्ही बिंडोक आहात याचा तुम्ही कुठल्या जातीत जन्म घेता याच्याशी काहीही संबंध नाही. ब्राह्मणांमध्ये अत्यंत बिंडोक आहेत आणि खालच्या वर्गामध्ये अत्यंत हुशार आहेत. बाबासाहेब आंबेडकरांसारखं एक अत्यंत सुंदर उदाहरण आहे आपल्याकडे. महार जमातीमध्ये जन्माला आलेले आमचे परमपूज्य बाबासाहेब काय दिग्विजय करून दाखवलाय माणसाने, अभिमान आहे आम्हाला त्यांचा. म्हणजे जन्म कुठे घेतात त्याच्यावर बुद्धिमत्तेचा संबंध नाहीये. मग अशी जी गरीब लोक आहेत ज्यांचं वार्षिक उत्पन्नच अडीच तीन चार पाच लाख दहा लाखाच्या आतमध्ये आहे, त्या सगळ्यांना शिकण्याचा अधिकार नाहीये का? आहे ना. एकोणऐंशी वर्ष झाली हो भारताला स्वातंत्र्य मिळून.
या जमाती जमातीच्या आरक्षणामध्ये आणखी तेढ वाढत चालली आणि हिंदू विभागाला जातोय. मला दुःख आहे ना, हिंदू विभागाला जातोय आणि बरोबर परधर्मीय त्याचा फायदा उचलतायत. जाती तिकडे नाही आहेत, ख्रिश्चनामध्ये जाती नाही आहेत, मुसलमानामध्ये जाती नाही आहेत, आहेत आपल्यासारख्याच खूप जाती आहेत. पण इस्लाम खतरे में पटकन सगळ्या जातीच्या भिंती गळून पडतात आणि सगळे एकत्र होतात. हिंदू का होत नाही? काळ बदललाय मित्रांनो. आता आपण सगळे एकत्र व्हायला पाहिजे, सगळ्या जाती संपल्या पाहिजे, हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे. हिंदू म्हणून एक समाज आला तर मग हिंदूंमधले जे गरीब आहेत, गोरगरीब आहेत, त्यांना शिक्षणामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आणि फक्त माझं म्हणणं आहे शिक्षणामध्ये लहानपणापासून त्यांना जे जे शिकायचे, जे जे कुणाला डॉक्टर व्हायचे, कुणाला इंजिनियर व्हायचे, कुणाला आर्किटेक्चर व्हायचे, कुणाला पायलट व्हायचे, जे काय व्हायचं असेल ते संपूर्ण शिक्षण फुकट मिळालं पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे. खूप दिवसांपासून हे मला बोलायचं होतं, समजत नव्हतं बोलू की न बोलू, कारण माझ्या व्हिडिओ बघताना ना परत एकदा तेच भानगड आहे. जातीचा चष्मा घालून बघणार, पोंक्षे बोलतोय, ब्राह्मण बोलतोय, आणि त्याच त्याच घाणेरड्या खालच्या प्रतिक्रिया. तुझ्या पोरीला अमेरिकेला पाठव शिक्षणाला. अरे शिक्षणाला सगळेजण पाठवतात मूर्खांनो. एकाला तरी माहिती आहे मी कसं पाठवले शिक्षणाला, कुठून पैसे उभे केले असतील माहिती आहे तुम्हाला? काही माहीत नसतं, बोलायचं आपलं फक्त. वेदना आहेत ना समाजाच्या नाही आहेत, वेदना गरिबीच्या आहे. पाठीशी उभं राहायला पाहिजे ते समस्त मनुष्य जातीतल्या गरिबांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. का सगळे राजकीय पक्ष असं एकत्र येऊन असं ठरवत नाहीत की आजपासून जातीनिहाय आरक्षणच आपण बंद करूया आणि आर्थिक निकषावर आपण आरक्षणाचा विचार करूया. आरक्षणाचा फायदा समस्त मनुष्य जमातीला होईल. समस्त जात प्रमाणपत्राचा संबंधच नाही. प्रमाणपत्र एकच, वार्षिक उत्पन्न किती. एक सरकारने, एक सगळ्यांनी, सर्व राजकीय पक्षांनी एकत्र यावं, एक समिती बनवावी आणि त्याचं एक विचारपूर्वक आर्थिक धोरण ठरवावं की वर्षाला किती लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न आहे ठरवायचं मर्यादा, त्याच्या खालच्यांना आपण संपूर्ण शिक्षण फुकट द्यायचं. मी सारखं शिक्षण म्हणतोय कारण शिक्षण फुकट दिलं पाहिजे, नोकऱ्या नाही.
खोल रबर पेन्सिलीपासून, पुस्तकापासून, गणवेशापासून सगळं जेवण खाण, दुसऱ्या गावात जाऊन शिकायचं असेल तिथली ॲडमिशन मिळाली तर तिथल्या हॉस्टेलचा खर्च, तिथून मध्ये सुट्टीमध्ये येण्या जाण्याचा संपूर्ण खर्च शासनाने उचलायला पाहिजे. त्या बाकीच्या सगळ्या योजनांमध्ये फुकट पैसे वाटतात ना, ते सगळे न वाटता त्या सगळ्या गोरगरिबांच्या मुलांना फुकट शिकवा. आता सगळं फुकट मिळाल्यानंतर त्याचा अभ्यास करणं, अध्ययन करणं आणि चांगले मार्क मिळवणं हे मात्र त्या मुलाची जबाबदारी आहे. सगळं फुकट मिळाल्यानंतर पण जर त्याला मार्कच मिळाले नाहीत तर मात्र त्याला नोकरी मिळता कामा नये. नो इतकं सगळं फुकट मिळाल्यानंतर, इतक्या सगळ्या सोयी सुविधा शासनाने दिल्यानंतर मग मात्र त्याला चांगले मार्क मिळवूनच नोकरी मिळेल. एवढं सगळं मिळून सुद्धा जर तो ढ असेल आणि त्याला जर मार्कच मिळाले नाहीत तरी सुद्धा त्याला इंजिनियरची डिग्री देणं, तरी सुद्धा त्याला दवाखान्यामध्ये नोकरी देणं डॉक्टर म्हणून, हे मात्र पूर्ण चुकीचं आहे. बघा सगळी जात संपते की नाही. जाती जातीमधला क्लेश, जाती जातीमधली भांडणं संपून जाईल, नक्कीच संपेल. आणि मग सगळी पुढचा काही काळ पन्नास साठ वर्षानंतर या सगळ्या समस्त मनुष्य जातीतल्या गरिबांची मुलं शिकून मोठी होतील, स्वतःच्या पायावर उभी राहतील आणि ही सगळी गरीब घराणं श्रीमंतीकडे वाटचाल करू लागेल. हळूहळू हळूहळू गरिबी संपेल काही साठ सत्तर ऐंशी शंभर वर्षानंतर. असं नाही का वाटत आपल्याला? असा का नाही कुठला राजकीय पुढारी, राजकीय पक्ष असा विचार करत? मग मला कळतच नाही. मग मला असं वाटायला लागतं की असं जर काहीतरी केलं तर मग जातीच्या मतपेट्यांचं काय होणार हा प्रश्न पडत असेल. विचार येतच नसेल असं नाही, कारण विलासराव देशमुखांसारख्या एका मोठ्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेल्यांचं एक भाषण आहे, मी स्वतः ते सोशल मीडियावर पोस्ट केलं होतं. ते म्हणाले होते की जातीनिहाय आरक्षणातून जातीतल्या भिंती वाढत जातील, भांडणं वाढत जातील, आर्थिक निकषावर आता आरक्षण देण्याची वेळ आलेली आहे. बाबासाहेबांनी जातीवर आरक्षणाचा मागणी ही अत्यंत योग्य होती, तो काळ वेगळा होता. एकोणऐंशी वर्ष पुढे आलोय आपण आता.
का नाही विचार करत आपण? का नाही आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री संत्री, सगळे आमदार खासदार एवढे हुशार आहेत, त्या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, हे जातीनिहाय आरक्षण बंद करा, सगळा समाज एकसंध करा, सगळ्या जातीच्या भिंती आपोआप गळून पडतील. ह्या समाजाने त्या समाजावर त्या काळामध्ये गुलामी टाकले होतं, त्रास दिला होता, यातना दिल्या होत्या, एकदा त्यांनी ह्यांना दिला, याला ह्यांनी त्यांना दिला, सगळं बास झालं आता, बास झालं आता. किती वर्ष आपण तेच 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 बोलत राहणार आहोत? एकतर सत्य फार भयानक वेगळंच आहे आणि एक अत्यंत असत्य पसरवलं गेलेलं आहे, कळलं की नाही? तर हा विचार का नाही करत की आर्थिक निकषावर आरक्षण देण्याची वेळ आता आलेली आहे का? अजून किती वर्ष आपण हे अशाच पद्धतीनं जातीनिहाय आरक्षण देत राहणार? आज मराठा समाज, मग परत त्याच्या विरोधात कोणीतरी कोर्टात जाणार, मग ती केस हरणार, मग परत ते आरक्षणाला बसणार, परत तो मोर्चा. मोर्चा काढणाऱ्यांचा दोष नाही याच्यात, मोर्चा काढणाऱ्यांचा काही दोष नाही आहे, कारण ह्या मोर्चा ज्यांनी काढलाय ना त्यांना ह्याच सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी खोटी आश्वासनं दिलेली आहेत. आम्हाला सत्तेवर आणा, आम्ही तुम्हाला आरक्षण मिळवून देऊ, कायद्यात बसेल असं आरक्षण मिळवून देऊ, हे हेच सगळे बोललेले आहेत, सगळ्यांचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, आता कोणाचं काही लपत नाही. मग ती भोळी बाबडी जनता बिचारी विश्वास ठेवते की हे म्हणाले होते म्हणून आम्ही यांना निवडून दिलं, आता हे आले, आता हे देतच नाही आहेत, आता नाही देत ना आम्ही आरक्षण लढा देतो, आम्ही मोर्चे काढतो. एवढी लाख माणसं, एवढा मराठा समाज आमचा, हे पाच सहा दिवस काय त्यांच्या नोकऱ्यांचं झालं असेल, काय त्यांच्या जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतावरचं काम कोणी केलं असेल, काय इतका यातना, काय इतक्या सगळ्यांना भयानक त्रास. ते आंदोलन करतानाही त्रास, त्याच्यामुळे ज्या शहरात ते करतात ज्यांना त्या आंदोलनात इंटरेस्ट नाही आहे त्यांनाही त्रास. का नाही आपण ह्याच्या पलीकडे जाऊन कधी विचार करत की जातीनिहाय नाही, आता काळ बदलला आहे, काळ बदलेल तशी सगळ्या गोष्टी बदलायला पाहिजेत. माझी हात जोडून विनंती आहे राज्यकर्त्यांना आता आणि आपल्या सगळ्या समाजाला, सर्व जातीच्या लोकांना माझी हात जोडून विनंती, आपण सगळं एकत्र येऊन असा एक मोर्चा काढूया का आपण?
म्हणजे जरांगे पाटील पण येतील, मी पण येईन आणि सगळेच जण येतील, सगळ्याच जातीतली माणसं येतील, ओबीसी समाजातली पण येतील, धनगर समाजातली पण येतील आणि ज्या जेवढ्या काय मला माहिती नाहीत फारशा जाती, कारण मी मुळात स्वतः जात मानत नाही, मी हिंदू जात मानतो. आपण येऊया का सगळ्यांनी एकत्र? आपण सगळ्यांनी एकत्र येऊया आणि ह्याच्या पाचपट मोठा मोर्चा काढूया शांततेने आणि शासनाकडे असं एक पत्र देऊया की आता आम्हाला जातीनिहाय आरक्षण नको, आम्हाला आर्थिक निकषावर आरक्षण द्या. जातीच्या प्रमाणपत्राचा संबंधच नाही. हे गॅझेट नको, ते गॅझेट नको, भानगडच नाही. सगळे एकत्र येऊया आपण. या जातीच्या मतपेट्यांचं पण लपड मिटून जाईल. फक्त चांगलं काम करणाऱ्याला आपण निवडून देऊ. कारण समाजा समाजामधल्या भिंती मोठ्या करण्यावरच ह्यांचं राजकारण अवलंबून आहे. या भिंती संपल्या, यांचं राजकारण संपलं, फिनिश, सगळे संपतील, अर्धे अधिक तर संपून जातील. माझ्या मतदारसंघात कितल्या कुठल्या समाजाची माणसं जास्त आहेत ह्याची गणितं बांधत बसतात. मग ज्या समाजाची माणसं कमी आहेत त्यांना फाट्यावर मारतात, कारण त्यांची मतं नाही मिळाली तरी तो निवडून येणार, मग त्यांना काय व्हॅल्यू नाही. पुण्यामध्ये एखाद्या ठिकाणी उभं राहिलो, तिथे ब्राह्मण समाज जास्त आहे, मग ब्राह्मणांचा शी खुश करणारं बोलायचं, इकडे मराठा आहे मग मराठ्यांना खुश करणारं बोलायचं, तिकडे मुसलमान आहेत मग मुसलमानांना खुश करायचं बोलायचं, तिकडे कुणबी आहेत त्यांना खुश करायचं, इकडे ओबीसी आहेत त्यांना खुश करण्यासाठी बोलायचं, आणि तिथल्या तिथलं आपलं तात्काळ निवडून यायचं. शपथा मात्र संविधानावर हात ठेवून घेतात, आम्ही कुणाचाही भेदभाव करणार नाही, आम्ही काही करणार नाही, काही करणार नाही, कसं काय खटखोट्या शपथा. नाही का वाटत असं कुणाला? हात जोडून विनंती आहे सर्व माझ्या सर्व भारतीयांना, सर्व महाराष्ट्रातल्या समस्त सामान्य लोकांना, आपण असा एक मोर्चा काढूया. माझी हात जोडून विनंती आहे जरांगे पाटलांना, त्या छगन भुजबळांना, ते आणखीन जे जे असे नेते आहेत ना त्या सगळ्यांना, आपण असा एक मोर्चा काढूया. आर्थिक निकषावर आरक्षण द्या, आम्हाला जातीनिहाय आरक्षणच नको, आम्हाला कुठलंही काही सिद्धच करायचं नाही, आम्हाला फक्त आमच्या घराण्याचं वार्षिक उत्पन्न, मुख्य जो घर चालवणारा आहे, जो घरातला कर्ता पुरुष, त्याचं वार्षिक उत्पन्न किती आहे ते तुम्ही ठरवा. त्यातली तज्ज्ञ माणसांची, फडणवीस सर तुम्ही एक अशी समिती बनवा, त्यांना सांगा हे कार्य द्या, त्यांना एक सहा महिने चार महिन्याचा अवधी द्या की आर्थिक निकष कसा ठरवायचा.
काय वर्षाला आठ लाख दहा लाख ठरवा, पाच लाख आठ लाख जे व्हॉटेवर, त्यातलं मला नाही कळत. आणि त्याच्यापेक्षा खाली जे आहेत त्या सगळ्यांना शिक्षण फुकट, फक्त शिक्षण फुकट. पायातल्या चपलांपासून डोक्यावरच्या टोपीपर्यंत, दोन वेळचं जेवण, नाश्ता, खोल रब्बर, पेन्सिलीपासून पुस्तकं, वह्या, सगळं शिका, सगळं फुकट देतो. सगळं सगळं म्हणजे सगळं फुकट देतो. सगळी पाठ्यपुस्तकं चकचकीत देतो, कॉम्प्युटर्स देतो. शिका, शिका, बसा, मोठे व्हा, शिकून मोठे व्हा. तुमची गरिबी तुम्ही शिकून मोठे व्हा आणि गरिबी दूर करा. बाप तुमचा सायकलवरनं जातो ना, चालत जातो ना, त्याला चांगले स्केचर्सचे शूज घेऊन द्या. सांग आता फाटकी चप्पल नाही घालायची बाबा, आता मी इंजिनियर झालो, मी डॉक्टर झालो, मी वकील झालो, मी पायलट झालो, मी काय आर्किटेक्चर झालो, सरकारने मला सगळं शिक्षण फुकट दिलं आणि मी मोठा झालोय आता, स्वकर्तृत्वाने अभ्यास करून मोठा झालोय. आता चांगल्या घरात राहू आपण. तुला घाम येतो ना, आता मी एसी लावून घेईन, मला पगार मिळतो चांगला. नुसतंच गरिबी हटाव, नुसतंच हे हटाव ते हटाव, काय अर्थ नाही. कोणाला काही करायचं नाही आहे. जाती संपल्या की राजकारण संपेल म्हणून असा विचार येत नसेल काय डोक्यात? सगळ्यांच्या येतो. अंमलातच आणायचं नाही, बोलायचं पण नाही, भानगडच नको. होईल का असं? मी तयार आहे तुमच्याबरोबर यायला. आर्थिक निकषावर आरक्षण द्या, जातीने हा आरक्षण नको असं म्हणून जर या देशात, या महाराष्ट्रात, पुरोगामी महाराष्ट्रात, देशाला दिशा दाखवणाऱ्या महाराष्ट्रात जर असा एखादा नेता तयार झाला तर मी तयार आहे खांद्याला खांदा लावून अशा मोर्चात पहिल्या रांगेत असेल मी. संपून टाकूया जात, संपून टाकूया मधल्या भिंती जाती धर्माच्या. फक्त महाराष्ट्रीयन. फडणवीस साहेब, शिंदे साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राज ठाकरे साहेब, अजित पवार साहेब, शरद पवार साहेब, प्रकाश आंबेडकर साहेब, आठवली तेवढी नावं घेतली मी. सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांनी मिळून हा विचार करूया. इथंच थांबतो. जय हिंद.